नमस्कार, मी नितेश, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. भारत सरकारने वोडाफोन आयडियाला मोठा दिलासा दिलाय. सरकारने कंपनीच्या छत्तीस हजार नऊशे पन्नास कोटींच्या प्रलंबित स्पेक्ट्रम लिलाव देयकाचे इक्विटीमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे कंपनीतील सरकारचा हिस्सा बावीस पॉईंट सहा टक्क्यांवरून सुमारे एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत वाढेल. मात्र कंपनीचे कार्यकारी नियंत्रण प्रमोटर्सकडेच राहतील. शुक्रवारी वोडाफोन आयडियाचा शेअर एक पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह सहा पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वेदांता लिमिटेडने आपल्या डीमर्जर पूर्ण करण्याची अंतिम मुदत एकतीस मार्चवरून तीस सप्टेंबरपर्यंत वाढवले. याचे कारण नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल आणि अन्य सरकारी प्राधिकरणांकडून अद्याप मंजुरी मिळणे बाकी आहे. कंपनीने सांगितले की Vedanta aluminium metal, Talwandi Sabo power limited, Malco energy limited आणि Vedanta iron and steel limited सोबतच्या स्कीम ऑफ अरेंजमेंटसाठी अंतिम मुदत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर दोन टक्क्यांच्या घसरणीसह चारशे बासष्ट पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजे सी सी एस ने शुक्रवारी Hindustan aeronautics limited H A L कडून एकशे छप्पन्न लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर्स खरेदी करण्याच्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या संरक्षण कराराला मंजुरी दिली आहे. भारतीय सेना आणि हवाई दलासाठी तयार करण्यात आलेल्या बासष्ट हजार सातशे कोटींचा हा करार एच ए एल साठी सर आतापर्यंतचा सर्वात मोठा करार आहे. हे हेलिकॉप्टर्स कर्नाटकमधील बेंगलुरू आणि तुमकूर येथील एच ए एल कारखान्यांमध्ये तयार केले जातील. शुक्रवारी एच ए एलचा शेअर शून्य पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह चार हजार एकशे एकोणऐंशी पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बी एस ई लिमिटेडने रविवारी तेवीस मार्च रोजी माहिती दिली आहे की कंपनीच्या संचालक मंडळाने एकाच दोन बोनस शेअर्स जारी करण्यास मंजुरी दिली आहे. यानुसार रेकॉर्ड डेटपर्यंत शेअरधारकांकडे असलेल्या प्रत्येक एक शेअरसाठी दोन मोफत शेअर्स दिले जातील. दोन हजार सतरा मध्ये लिस्टिंग झाल्यापासून ही दुसरी वेळ आहे जेव्हा बी एस ईने बोनस शेअर जारी करण्याचा निर्णय घेतलाय. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये आशियातील सर्वात जुन्या स्टॉक एक्सचेंजेसने आपल्या शेअर होल्डर्सना एक शेअरसाठी दोन बोनस शेअर्स दिले होते. बजाज इलेक्ट्रिकल्स कंपनीने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की संजय सचदेवा यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाळ पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढील तीन वर्षांसाठी असेल. शुक्रवारी बजाज इलेक्ट्रिकलचा शेअर एक पॉईंट पन्नास टक्क्यांच्या घसरणीसह पाचशे चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
ब्रिगेड ग्रुपने मैसूरमध्ये सिनियर लिव्हिंगसह एका नव्या निवासी प्रकल्पासाठी संयुक्त विकास करार म्हणजे जे डी ए केला आहे. या प्रकल्पाची एकूण विकास मूल्य म्हणजेच ग्रॉस डेव्हलपमेंट व्हॅल्यू तीनशे कोटी इतकी आहे. I C I C I Prudential Life Insurance Company लिमिटेडने शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीला तीनशे अठ्ठावीस कोटींचा आयकर आदेश म्हणजेच टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झालाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट एकोणचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह पाचशे पासष्ट पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मॅनकाइंड फार्माला एन सी एल टी म्हणजेच नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलकडून बी एस व्ही फार्मा आणि भारत सिरम अँड वॅक्सिन्स यांच्या विलिनीकरणासाठी मंजुरी मिळाली आहे. ही योजना नऊ मे दोन हजार बावीस पासून प्रभावी होईल, जेव्हा एन सी एल टी द्वारे जारी केलेल्या आदेशाची प्रमाणित प्रत दोन्ही कंपन्या रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे दाखल करतील. शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट सोळा टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार चारशे तेवीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अदानी ग्रुपच्या एसीसी आणि अंबुजा सिमेंट्स या दोन्ही सिमेंट कंपन्यांनी शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर व्यवस्थापन बदलाबाबत मोठी घोषणा केली आहे. एसीसीने सांगितले की अजय कपूर हे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सीईओ पदावरून मुक्त होणार आहेत, तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून विनोद बहेती यांची सीईओ म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राकेश तिवारी यांना सीएफओ म्हणजे चीफ फायनान्शियल ऑफिसर म्हणून नेमण्यात आले. अजय कपूर यांना बढती देऊन अंबुजा सिमेंटच्या एम डी म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर पदावर नियुक्त करण्यात आले आहे. विनोद बहेती यांना एसीसी आणि अंबुजा सिमेंट या दोन्ही कंपन्यांचे सीईओ पद दिले जाईल. हे बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. One ninety seven communication limited म्हणजेच पेटीएमची पालक कंपनी, या कंपनीला एन एस ई आणि बी एस ई कडून मुलाहिजा नोटीस म्हणजे कॉशनरी नोटीस प्राप्त झाली. ही नोटीस मार्च अठ्ठावीस दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाली आणि त्यामध्ये पेटीएमच्या अर्निंग कॉल्सच्या वेळापत्रकाची माहिती उशिराने दिली गेली आहे. या नोटिसेसाठी संबंधित अर्निंग कॉल्स बावीस मे दोन हजार चोवीस रोजी होणार आहेत, ज्यात आर्थिक वर्ष एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपणाऱ्या आर्थिक परिणामांची चर्चा केली जाणार आहे. प्रेस्टीज इस्टेट प्रोजेक्ट्स लिमिटेड कंपनीने शुक्रवारी माहिती दिली आहे की कंपनीने प्रेस्टीज हॉस्पिटॅलिटी व्हेंचर्स लिमिटेड म्हणजेच पी एच व्ही एल ह्या पूर्णपणे मालकीच्या उपकंपनीत इक्विटी शेअर्सद्वारे गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. कंपनीने पी एच व्ही एल मध्ये राईट्स इश्यूद्वारे एक हजार सहाशे पंचवीस पॉईंट शून्य चार कोटींपर्यंत गुंतवणूक करण्यास मंजुरी दिली आहे.
वारी एनर्जीजने एकोणतीस मार्च शनिवारी रोजी सांगितले की कंपनीने गुजरातमधील चिखली येथील भारताच्या सर्वात मोठ्या सोलर सेल मॅन्युफॅक्चरिंग मेगा फॅक्टरीचे उद्घाटन केले. शुक्रवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट तेरा टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेडने माहिती दिली आहे की कंपनीला आयकर विभागाकडून म्हणजेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून दोन हजार एकवीस बावीस या मूल्यांकन वर्षासाठी दंड आदेश प्राप्त झालाय. इंडिगोला नऊशे चव्वेचाळीस कोटींचा दंड ठोठावण्यात आलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चोपन्न टक्क्यांच्या घसरणीसह पाच हजार शंभर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. न्यूजेन सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजीज लिमिटेड कंपनीच्या उपकंपनीने एका ग्राहकासोबत तीन वर्षांचा करार केलाय, ज्याची किंमत एक पॉईंट अठ्ठावन्न मिलियन डॉलर इतकी आहे. Newgen software technologies P T E limited ही न्यूजेन सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजीज लिमिटेडची पूर्णपणे मालकीची उपकंपनी आहे. ह्या कंपनीने ग्राहकासोबत हा करार केलाय. हा करार तीन वर्षांच्या आत कंपनीला पूर्ण करायचा आहे. ऑटोमोटिव्ह कंपोनंट निर्माता कंपनी युनो मिंडा कंपनीने रविवारी एक एप्रिलपासून रवी मेहरा यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. रवी मेहरा जे सध्या उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत आहे, त्यांना त्यांच्या नव्या भूमिकेत कंपनीच्या ऑपरेशन्स आणि व्यवस्थापनाची जबाबदारी दिली जाईल. युनायटेड स्पिरिट कंपनीने मुंबईतील मलबार हिल येथील एक निवासी मालमत्ता म्हणजेच रेसिडेन्शियल प्रॉपर्टी एकशे बहात्तर कोटीमध्ये विक्रीस मंजुरी दिली आहे. या मालमत्तेत फर्निचर, फिटिंग्स आणि फिक्चर्स समाविष्ट आहेत आणि त्यामध्ये ग्राउंड फ्लोअर आणि दोन्ही वरचे मजले यांचा समावेश आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट पस्तीस टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार चारशे तीन रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सन फार्मा ॲडव्हान्स रिसर्च कंपनीने यू एस एफ डी कडे S B O one fifty four साठी इन्व्हेस्टिगेशनल न्यू ड्रग म्हणजेच I N D हा अर्ज सादर केलाय. यामुळे S B O one fifty four आता ॲडव्हान्स सॉलिड ट्युमर्स उपचारासाठी ग्लोबल फेज वन क्लिनिकल ट्रायल्समध्ये प्रवेश करण्यासाठी तयार आहे. जे एस डब्ल्यू स्टील कंपनीला झारखंडमधील दुगर कोळसा वॉशरीसाठी यशस्वी बोलीदार म्हणून घोषित करण्यात आले आणि यासाठी कंपनीने पंचवीस वर्षांचा करार केलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चोवीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. राईट्स कंपनीला नुमलीगड रिफायनरीकडून एकशे पंचावन्न कोटींच्या प्रकल्पासाठी लेटर ऑफ अवॉर्ड प्राप्त झालाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट तेवीस टक्क्यांच्या वाढीसह दोनशे तेवीस पॉईंट अठरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.